माझे नाव वेद बालचंद पाठे, इयत्ता पाचवी. आज आपण पाहणार आहोत पाण्याचे शुद्धीकरण.
राज ज्ञानेश्वर बुडे, इयत्ता पाचवी. वरती जाड वाळू आहे, खाली बारीक वाळू आहे, नंतर कोळसा आहे, नंतर कापूस आहे, नंतर आपण फटणी बांधून ठेवलं त्याच्यात नंतर आपण त्याच्यात पाणी टाकलं, पाणी.
पाणी टाक, चल.
पाणी टाकलं.
टाक पाणी. तू बोल आता.
या यंत्रामुळे पाणी स्वच्छ होते. ते पाणी आपण पिऊ देखील शकतो.
चला, आपण जे स्वच्छ पाणी झालेले ते पाहू शकता. वरनं आपण पाहू शकतो किती प्रकारे घाण पाणी आपण टाकलेले आहे आणि खालचं जे पाणी आहे त्याचं शुद्धता आपण पाहू शकता की अतिशय स्वच्छ असं पाणी खाली पाझरलेलं आहे.
पूनम विजय पाटे. आपण याच्यात गढूळ पाणी टाकू. गढूळ पाणी टाकल्यावर पाणी खाली शुद्ध येते.
दाखवा शुद्ध पाणी खालचं. छान हा, खूप छान स्वच्छ पाणी बनलेलं आहे बघा, आपण पाहू शकतो. उचल गती वरच उचल.
काय?
हम्म.